Receivable management सुधारण्यासाठी छोट्या व्यावसायिकांनी काय करावे?
छोट्या व्यावसायिकांना व्यवसायामध्ये अनेक वेळा क्रेडिटवर म्हणजेच उधारीवर माल द्यावा लागतो. क्रेडिटवर माल विक्री करणे याच्या अगोदर ग्राहकाचे व्यवसायाची माहिती गोळा करणे, त्या कस्टमरचा मार्केट रिपोर्ट, त्याची पेमेंट हिस्ट्री याच्या आधारे क्रेडिट लिमिट ठरवणे महत्वाचे आहे. याशिवाय माल डिस्पॅच केल्यानंतर वेळेवर त्याचे इन्व्हॉइस इश्यू करणे as per terms of the agreement हेही महत्वाचे राहते. बिल ड्यू होण्याआधी आणि बिल ड्यू झाल्यानंतरही ॲटो जेंटल रिमाइंडर पाठवणं हेही सर्वात महत्वाचे आहे की जेणेकरून उद्योजकाचा कॅश फ्लो अफेक्ट होणार नाही. क्रेडिट मॅनेजमेंटसाठी वरचेवर मॉनिटरिंग म्हणजे आढावा घेणे व काही आवश्यक बाबी ॲक्शन्स घेणे हेही महत्वाचे राहते. उद्योजकास अनुभवाने काही वेळेस इन्सेंटिव्ह किंवा डिस्काउंट देऊन कस्टमरकडनं लवकर पेमेंट मिळवणं हेही आवश्यक राहतं. आणि सर्वात शेवटची आणि महत्वाची गोष्ट म्हणजे काही वेळेस वरचेवर पेमेंट डिफॉल्ट करणाऱ्या कस्टमरला उद्योजकाने भावनेच्या ऐवजी गणिताच्या तर्कावर, बुद्धीच्या आधारावर निर्णय घेऊन कठोर पावलं उचलावीच लागतात की जेणेकरून त्याला उधारीमध्ये व्यवसायात तोटा सहन करायला लागत नाही. थोडक्यात त्याने सरसलामत तो पगडी पचास हे ध्यानात ठेवावे.